आज आपण बनवणार आहोत छोले मसाला. छोले मसाल्याची भाजी म्हटलं की ती अप्रतिमच लागते. चला तर आज आपण भटुरेसोबत खाण्यासाठी छोले मसाला बनवणार आहोत. मी इथे एक वाटी छोले रात्री भिजत घातले होते, ते छान भिजले आहेत. आता भिजलेले छोले कुकरमध्ये घालून घ्यायचं आणि भरपूर पाणी घालून कुकरला झाकण लावून घ्यायचं आणि 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या. पहिला 2 ते 3 मोठ्या गॅसवर शिट्ट्या करायच्या, नंतर बारीक गॅसवर 3 शिट्ट्या करायच्या. छोले मसाला बनवण्यासाठी मी इथे 4 कांदे चिरून घेतलेले आहेत. चिरून घेतलेले 2 टोमॅटो, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, घरचा काळा मसाला 2 चमचे, 2 चमचे छोले मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. सगळ्यात पहिला पॅनमध्ये अगदी थोडं तेल घालून कांदा भाजून घ्यायचा आहे. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. कांदा हलकासा भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालायचं, ते सुद्धा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. टोमॅटो मऊ झाल्यानंतर आलं लसूण घालायचं. ते सुद्धा छान परतून घ्यायचं. थोड्या वेळाने गॅस बंद करायचा आणि हे सर्व थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. तुम्ही पाहू शकता तोपर्यंत छोलेसुद्धा मऊ शिजलेले आहेत. आता भाजून घेतलेला कांदा टोमॅटो मिक्सरच्या भांड्यात घालून पाणी न घालता याची बारीक पेस्ट करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता याची बारीक पेस्ट झालेली आहे. आता भाजी बनवण्यासाठी कढईत तेलाच्या पळीने 2 पळी तेल घालायचं, 2 तमालपत्राची पाने घालायची. नंतर बारीक करून घेतलेलं कांदा टोमॅटोचं वाटण घालायचं. वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. पाव चमचा हळद घालायची. काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. याने भाजीला कलर खूप छान येतो. घरचा काळा मसाला घालायचा, छोले मसाला घालायचा. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसाले घातल्यानंतर सुद्धा हे सर्व छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आता यामध्ये शिजवून घेतलेले छोले घालायचं.
सर्व मिक्स करून घ्यायचं. यातील शिजवून घेतलेले अर्धी वाटी छोले थोडे स्मॅश करून घालायचे, म्हणजे भाजीला दाटसरपणा येतो, तसेच भाजीची चव अप्रतिम लागते. आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं. 5 मिनिटं भाजीला छान उकळी येऊ द्यायची. 5 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता भाजी छान तयार झाली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तयार झाली आहे मस्त टेस्टी छोले मसाला.
व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा. माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आभारी आहे.
तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने छोले भटुरे बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील.